नमस्कार मंडळी, मी स्नेहा स्वाद कोळीवाड्याच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत छोले बटर पनीर आणि जिरा राइस. मी इथे पाव किलोपेक्षा थोडे कमी छोले भिजत घालून ठेवले होते, तुम्ही बघू शकता. आता हे थोडे दुप्पट झालेले आहेत. आणि जिरा राइस बनवण्यासाठी मी इथे बासमती तांदूळ वापरणार आहे. छोले बटर पनीर बनवण्यासाठी मी एक पदार्थ घालणार आहे, तो सिक्रेट असणार आहे आणि तो जर घातला ना तर तुमची भाजी एकदम हॉटेलपेक्षा पण चांगली दिसेल आणि चवीला पण छान लागेल. तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल की काय काय वापरले ते. छोले पनीरची ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे वापरणार आहे कांदे, टोमॅटो 10 ते 12, काजू, 5 ते 6 लसूण, थोडं आळं आणि 2 मिरच्या. तर कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण मी सांगते इथे तुम्हाला. कांदा जर 4 असेल, मीडियम साईजचे कांदे जर 4 असतील तर त्यासाठी फक्त 2च टोमॅटो वापरायचे. जर जास्त वापरले तर ग्रेव्ही आंबट होऊ शकते. आणि काजूने काय होतं तर ग्रेव्हीला ना थिकपणा चांगला येतो, रिच होते ग्रेव्ही आणि चवीला पण छान लागते हॉटेलसारखी. आणि याच्यामध्ये अजून मी एक पदार्थ घालणार आहे, तो म्हणजे पनीर. थोडंसं पनीर हे वाटताना आपण घालायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला ना हॉटेलसारखं टेस्ट येईल. बऱ्याच ठिकाणी मी बघितले की सगळेजण फ्रेश क्रीम वापरतात, पण काही काही ठिकाणी म्हणजे काही जणांकडे नसते, कधी कधी अवेलेबल पण नसते फ्रेश क्रीम. तर त्यावेळी तुम्ही काय वापरू शकता, दुधाची मलाई वापरू शकता. आणि तेही नसेल तर पनीर घेऊन ते मिक्सरला लावलं ना या ग्रेव्हीसोबत तरी पण छान लागतं. ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. आता आपण हे छोले उकडून घेऊया. जवळजवळ 5 ते 6 शिट्ट्या घेऊया कुकरच्या, म्हणजे चांगले उकडतील. आग पेटलेली आहे, आता आपण त्यावर कुकर ठेवूया. हा कुकर मी छोटाच घेतलेला आहे कारण ते चणे थोडेच आहेत म्हणून. तर थोडं पाणी घालूया. आता हे भिजवलेले छोले चणे घालूया. असं एवढा बोट पुरेल एवढं पाणी घालूया. छोले उकडताना आपण त्यामध्ये एक खडा दालचिनी आणि एक वेलची घालूया, म्हणजे छोले चण्यांना वेलची आणि दालचिनीचा छान वास येईल. आता आपण हा कुकरचा झाकण लावून घेऊया आणि ह्याच्या आपण 5 ते 6 शिट्ट्या काढून घेऊया. आता आपले छोले चणे शिजेपर्यंत आपण हे बासमती तांदूळ पाण्यात भिजत घालून ठेवूया. अर्धा तास आपण हे पाण्यात भिजत घालून ठेवूया. जर तुम्हाला 1 तास घालायचा असेल तरी सुद्धा चालेल.
कुकर आपला थंड झालेला आहे आणि आपले चणे पण मस्त शिजलेले आहेत. आता याच्यातलं पाणी काढून घेऊया आणि फोडणी देऊया. आता आपण ग्रेव्ही शिजवण्यासाठी हा तवा ठेवूया. तवा गरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये हे कांदे घालूया. कांदा थोडा मऊ होईपर्यंत आपण हा शिजवून घेऊया. एकदा मऊ झाला की आपण त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. कांदा शिजला ना की त्याचा कच्चा वास येत नाही भाजीला, म्हणून कधी पण शिजवून घ्यायचं. काही जणांना मिक्सरमध्ये वाटलेला कच्चा कांदा तसं घालतात, पण त्याला ना खूप शिजवायला लागतं तेलामध्ये, नाहीतर भाजी चांगलीच लागत नाही. कांदा आपला नरम होत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये हे टोमॅटो घालूया. टोमॅटो, लसूण, आलं आणि 2 मिरची आणि काजू पण घालून घेऊया. आता आपला हे कांदा टोमॅटो पण शिजत आलेला आहे. तुम्ही बघू शकता इकडे टोमॅटो पण नरम होत आले आहेत. हे बघा, हे पण मस्तपैकी नरम झालेले आहेत. आता आपण हे उतरवून घेऊया आणि थंड होईपर्यंत वाट बघूया. थंड झालं की हे मिक्सरमध्ये वाटण वाटून घेऊया. मी मगाशी तुम्हाला बोलले होते की मी या ग्रेव्हीमध्ये वाटताना काय घालणार आहे, तर या ग्रेव्हीमध्ये मी थोडं पनीर घालणार आहे. त्यामुळे काय होणार तर आपल्या ग्रेव्हीला एकदम मस्त थिकपणा येणार आणि हॉटेलसारखी लागणार. हे पनीर घातलं ना त्यामुळे आपल्याला फ्रेश क्रीम वगैरे टाकायची काही गरजच लागणार नाही. थोडी दुधाची मलाई किंवा साय असली तरी चालेल. आता आपण हे वाटून घेऊया. आपण बासमती तांदूळ भिजवला होता, त्याला अर्धा तास झालेला आहे. आता आपण तो शिजवून घेऊया. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे चुलीवर आणि त्यामध्ये आता मी पाणी घालत आहे. जर आपल्याकडे 1 वाटी तांदूळ असेल ना तर 3 ते 4 वाटी पाणी ठेवायचं. त्यामुळे काय होतं, भात उकळताना सुटसुटीत होतो, एकदम असं मऊ, एकदम चिटकत नाही आणि मोकळा मोकळा होतो जेव्हा भात शिजतो तेव्हा.
उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे भिजत घातलेले बासमती तांदूळ घालूया. आणि चवीपुरतं मीठ घालूया. आता याच्यामध्ये 1 चमचा मी तेल घालत आहे, का तर आपलं हे भात सुटसुटीत होईल. आणि जेव्हाही तुम्ही बासमती तांदूळ शिजवत असाल ना तेव्हा टोप किंवा पातेलं मोठंच घ्यायचं, म्हणजे त्याला शिजायला पण जागा मिळेल आणि मोकळा मोकळा होईल आपला तांदूळ. आपल्या भाताला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. भात आपला शिजत आलेला आहे. आता आपण याच्यातलं पाणी काढून घेऊया. असा सुटसुटीत भात झालेला आहे, तुम्ही बघू शकता. थंड झाल्यावर अजून तो सुटसुटीत होणार. आता आपण पनीर तळून घेऊया. थोडा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे शिजवून घेऊया. पनीरला सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आपण आता 1 ते 2 मिनिटं आपण हे शिजवून घेऊया. म्हणजे दोन्ही बाजूने जर सोनेरी रंग आला ना की आपण हे उतरवून घेऊया. तर आपण हे पनीर कढईतून काढून घेऊया. आपले पनीर इथे तळून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. ज्या कढईमध्ये आपण पनीर तळलं होतं तीच आपण कढई घेऊया आणि त्याच्यामध्ये थोडं तेल घालूया. आता आपण यामध्ये बटर घालूया. जेव्हा पण आपण बटर तव्यामध्ये घालतो ना किंवा कढईमध्ये, तर त्याच्या अगोदर आपण तेल घालायचं. त्यामुळे काय होतं, बटर आपला करपत नाही. जर तुम्ही डायरेक्ट बटर घालायला जाल ना तर काळा पडतो. म्हणून जेव्हा नेहमी थोडं तेल घालायचं, नंतर त्यामध्ये बटर घालायचं. आता हे मेल्ट झालं ना बटर की आपण तयार केलेली पेस्ट घालूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा कोळी मसाला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर.
2 चमचे छोले मसाला. आता हे आपल्याला मसाले न करपून देता ही ग्रेव्ही घालूया, नाहीतर आपल्या ग्रेव्हीला कडवटपणा येईल. आपल्या या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण त्यामध्ये हे उकडलेले चणे घालूया आणि पनीर पण घालूया आणि मिक्स करून घेऊया. आपली ग्रेव्ही घट्ट झालेली आहे म्हणून हे मगाशी उरलेलं आपण पाणी घालूया. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. आता याच्यामध्ये आपण दूध किंवा दुधाची साय घालूया. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालूया. आता यामध्ये थोडी आपण कसुरी मेथी घालूया. आपली ही बटर छोले पनीर तयार झालेली आहे. दिसायला पण एकदम मस्त दिसते, तुम्ही बघू शकता. आता हे खाण्यासाठी तुम्हाला हॉटेलला जायची काही गरज लागणार नाही, तुम्ही घरच्या घरी घरच्या साहित्यांमध्ये ही ग्रेव्ही बनवू शकता. आहे की नाही एकदम सोपी. आता आपण यामध्ये जिरा राइस बनवूया. ही कढई गरम झालेली आहे. आता आपण यामध्ये तूप घालूया.
तूप गरम झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये हे जिरं घालूया. थोडं हे जिरं ना परतवून घेऊया, म्हणजे छान वास येईल याचा. तुम्ही भात बघू शकता, मस्त मोकळा मोकळा झालेला आहे. हा बघा, अजून 2 ते 3 मिनिटं मग हा भात तयार होणार. आता आपण यामध्ये थोडी कोथिंबीर घालूया. भात शिजवताना मी मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आता मीठ टाकायची काही गरज नाही आहे. 2 मिनिटं वाफ काढून घेऊया, म्हणजे आपला हा भात तयार होणार. या ग्रेव्हीचा कलर बघू शकता, आहे की नाही एकदम हॉटेलसारखं. आणि राईस पण एकदम सुटसुटीत. हा बघा, पूर्ण माझ्या हातावर पण राहत नाही, असा हात केला की पूर्ण निघतो. आहे की नाही एकदम साधं आणि सोपं जेवण आहे. समजा तुमच्याकडे पाहुणे आले तर तुम्ही हा मेन्यू करू शकता आणि एकदम मस्त लागते आणि तुमच्या पाहुणे मंडळींना पण खूप आवडेल. हे मी 2-3 वेळा ट्राय केलं. जेव्हा आमच्या घरी पाहुणे येतात ना तेव्हा मी 2-3 वेळा बनवलं, त्यांना खूप आवडलं. म्हणून मला असं वाटलं की तुम्हाला पण ही रेसिपी कळावी आणि तुम्ही पण हे बनवावं. घरच्या घरी एकदम मस्त आणि पटकन होतं. आपलं जिरा राइस आणि बटर पनीर छोले तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, दिसायला पण सुंदर दिसते आणि चवीला तर एक नंबर लागते. कारण मी तिसऱ्यांदा बनवलेले आहे आणि आमच्या घरातल्यांना खूप आवडले. आज आमच्या घरी पाहुणे आलेत म्हणून त्यांच्यासाठी खास मी ही तयार केलेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त राहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात राहा. आता मी टेस्टिंग करून बघते कशी झाले ते. एक नंबर, छानच झाले. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या रेसिपीज बघता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.